बऱ्याच वेळेला काय असतं की राजकारणी अळवावरचं पाणी आहे, त्यामुळे जोपर्यंत सत्ता आहे आमदार तर होता येईल, प्रत्येक वेळेला मंत्री होता येतच असं काय नाही. आणि माझी स्वतःची इच्छा अशी आहे की मंत्रिपदापेक्षा मला माझं कोकण जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे मी सांगणार आहे की मंत्री घेऊन तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात जबाबदारी दिली तर मला माझ्या गावातच येता येत नाही, माझ्या स्वतःच्या घरी येता येत नाही, तुम्हाला सगळ्यांना भेटता येत नाही. त्याच्यापेक्षा कोकणाची जर जबाबदारी दिली तर मी कोकणामध्ये काहीतरी करून दाखवू शकतो. जसं आता मी आमच्याकडे नुसते होडी वलवत जाणारी लोकं होती, त्यांना आउटबोर्ड इंजिन दिली. आपले मासे घेत नव्हते गोव्यामध्ये, त्यांना इन्सुलेटेड व्हॅन्स दिल्या. तर ही कोकणाशी संबंधित लोक आहे ते लोकांना कळणार नाही. आंबोलीला काजू होत नाही हे लोकांना कळणार नाही. काजू असेल तर काजूचं बोंड फुकट जातं हे लोकांना कळणार नाही. म्हणजे आपल्याला का माहिती असतं, आपण त्याच्याशी संबंधित आहोत म्हणून. आणि म्हणून आपल्याला एक वेगळ्या तऱ्हेची आंबोली उभी केली पाहिजे, जी संपन्न असेल, जी आंतरराष्ट्रीय टुरिझमचं क्षेत्र असेल. तर मी किणी साहेबांना बरोबर घेऊन आलो. आपल्या महादेव घाटला त्यांनी चांगल्यापैकी त्रिशूळ उभा करायचा, तिथं चांगल्यापैकी गेट उभं करायचं. लोकांना शेवटी आपल्याला माहिती आहे, पूर्वी आपण हिरण्यकेशीला जायचो, त्याला दगडावरून चढत जायला लागायचं, त्यानंतर तिथं रस्ते केले, तिथं ब्रिज बांधला. नवीन आलेल्या लोकांना काय कळणार नाही, त्यांना वाटतं की पैसे वाटून मतं घेता येतात. पैसे वाटून मतं घेता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडून मतं घेता येतात. आणि मत हे सर्वस्व नसतं. आपण उद्या राजकारणात असलो नसलो तरी एकामेकाला हाक मारता आली पाहिजे आणि त्याच्यासाठी माणुसकी जपायला लागते आणि ती माणुसकी कोकणामध्ये आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, कोकणातला मतदार कधीही विकला जात नाही. आता एक नवीन पीक आलेलं आहे, पैसे वाटायचे आणि मतं घ्यायची, हे आपले प्रश्न पन्नास पन्नास वर्षाचे प्रश्न होते, सुटले नव्हते. आज का सुटले? तळमळीने ते करायला लागतात. फॉरेस्टचा एक प्रश्न सोडवायचा असला तर त्याला पाच पाच वर्ष लागतात. तुमचा माऊलीच्या कृपेने किती दिवसामध्ये सुटला? मला वाटतं हार्डली आपला प्रस्ताव जाऊन एक महिना झाला असेल, बरोबर? एक महिन्याच्या आत तुमची ऑर्डर फॉरेस्टची मी तिथून घेऊन येऊ शकलो का? ही शक्ती माझी नाही, ही देवाची शक्ती असते आणि ते देवाचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहावं अशी मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर ज्यावेळेला तुम्ही मीटिंग घ्याल त्याला प्रत्येक वाडीतल्या लोकांना बसवा, कारण प्रत्येक वाडी ही एक युनिट आहे असं समजा. त्या वाडीमध्ये मुलं असणार, त्यांना एक अंगणवाडी पाहिजे, त्यांना एक छोटंसं बालोद्यान पाहिजे. ते कुठे करायचं ते तुम्ही मला आत्ता सांगा. आचारसंहिता झाल्यानंतर नंतर मी ठराव वगैरे करू शकत नाही, ही कमिटी माझ्याकडे आहे. तर प्रत्येक वाडीमध्ये किमान एक अंगणवाडी असावी, त्याच्यामध्ये एक बालोद्यान असावं, कारण ती छोटी छोटी मुलं असतात, ती कुठे जाऊ शकणार नाहीत, बाहेर रस्त्यावरून जायला लागली, कुठे ॲक्सिडेंट झाला तर आपण स्वतःला माफ करू शकणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या समजून घेतल्या पाहिजेत.